नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पोस्ट ऑफिसच्या 10 जबरदस्त बचत योजनांबद्दल, ज्या तुमचं भविष्य सुरक्षित करतील आणि आर्थिक स्थैर्य देतील. अगदी फक्त 500 रुपयापासून सुरू होणाऱ्या या गुंतवणुकीतून तुम्ही मिळवू शकता 8.2%पर्यंत व्याज आणि ह्या योजना सरकारमान्य आहेत आणि अगदी 100% सुरक्षितसुद्धा आहेत. चला तर मग सुरुवात करूया आणि पाहूया की कोणत्या योजना तुमच्यासाठी सर्वात योग्य आहे. तर पहिली योजना आहे पोस्ट ऑफिस बचत खाते, म्हणजेच सेव्हिंग अकाउंट. ही सर्वात सोपी आणि बेसिक योजना आहे. पोस्ट ऑफिस बचत खाते जर तुम्हाला दररोज व्यवहार करायचे असतील तर ही योजना परफेक्ट आहे. यामध्ये किमान 500 रुपयापासून गुंतवणूक करावी लागते. सध्याचे व्याजदर आहे 4% व्याजदर आहे. त्यामध्ये ATM card, chequebook आणि IPPB mobile बँकिंगची सुविधा उपलब्ध आहे. ही योजना ज्यांना बँकेच्या सेविंगपेक्षा थोडा स्थिर पर्याय हवा आहे यांच्यासाठी ही योग्य आहे. त्याच्यानंतर आहे दुसरी आहे टाईम डिपॉझिट. ही एक FDसारखी पण पोस्ट ऑफिसची आहे. टाईम डिपॉझिट म्हणजे निश्चित कालावधीसाठी गुंतवणूक आणि ठराविक व्याज मिळतो. याचा कालावधी आहे 1, 2, 3 आणि 5 वर्ष. यामध्ये किमान गुंतवणूक ही 1000 रुपयेपर्यंत करावी लागते. यामध्ये सध्याचं व्याज आहे, जर 1 वर्षासाठी असेल तर 6.9%, 2 वर्षासाठी असेल तर 7.0%, 3 वर्षासाठी असेल तर 7.1% आणि 5 वर्षासाठी असेल तर 7.5% सूट आहे. त्याच्यानंतर 5 वर्षाचा TD करदायक मुक्त असतो. ज्यांना दीर्घ मुदतीसाठी सुरक्षित व्याज हवा आहे त्यांच्यासाठी ही एकदम योग्य आहे. त्याच्यानंतर तिसरी आहे आवर्ती ठेव योजना. थोडं थोडं दर महिना गुंतवणूक आणि मोठं रिटर्न मिळवा. यासाठी कालावधी आहे 5 वर्ष. याच्यासाठी किमान रक्कम ही 500 प्रति महिना भरावी लागते. याचा सध्याचा व्याज आहे 6.7% चक्रवाढ आहे. त्याच्यानंतर हा पर्याय त्या लोकांसाठी आहे जे दर महिना थोडी बचत करू शकतात आणि काही वर्षांनी मोठं रिटर्न पाहिजे असेल तर ही योजना योग्य आहे. त्याच्यानंतर चौथा आहे ज्येष्ठ नागरिक बचत योजना. ही वरिष्ठ नागरिकांसाठी सरकारमान्य सुरक्षित योजना आहे. याची वयोमर्यादा आहे 60 वर्षापेक्षा जास्त. याचा कालावधी आहे 5 वर्ष. त्याच्यानंतर याच्यामध्ये गुंतवणूक करावी लागते 1000 ते 30 लाखापर्यंत याची गुंतवणूक तुम्ही करू शकता. सध्याचा व्याजदर आहे 8.2% आणि हा व्याज तिमाहीला जमा होतं.
निवृत्त लोकांसाठी ही योजना एक उत्तम उत्पन्न स्रोत आहे. त्याच्यानंतर आहे पाचवा आहे मासिक उत्पन्न योजना. ही दर महिन्याला व्याज पाहिजे मग तुमच्यासाठी खास आहे. पाचवा आहे मासिक उत्पन्न योजना. याचा कालावधी आहे 5 वर्ष. त्याच्यानंतर गुंतवणूक मर्यादा आहे ही 1000 ते 9 लाखाच्या किंवा 15 लाख याचं तुम्ही गुंतवणूक करू शकता. त्याच्यानंतर सध्याचा व्याज आहे 7.4%. याचा व्याज दर महिन्याला खात्यात जमा होतं. नियमित उत्पन्न हवं असेल तर ही निवड नक्की विचारात घ्या. सहावा आहे सार्वजनिक भविष्य निधी. दीर्घकालीन करमुक्त गुंतवणूक हवी का? कालावधी आहे 15 वर्ष. गुंतवणूक मर्यादा आहे 500 ते 1.5 लाख प्रतिवर्ष. सध्याचा व्याज आहे 7.1% आणि ही टॅक्स सूट आहे. आणि ही योजना खास मुलांच्या शिक्षण किंवा लग्न किंवा रिटायरमेंटसाठी ही योजना खास आहे. त्याच्यानंतर आहे सातवं आहे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र. मध्यम मुदतीचं आणि सुरक्षित आणि टॅक्स बचत देणारं साधन आहे. याचा कालावधी आहे 5 वर्ष. याची किमान गुंतवणूक तुम्ही 1000पर्यंत करू शकता. व्याज आहे 7.7%. त्याच्यानंतर याच्यामध्ये कोणतीही रिस्क नाही. तुम्ही फ्री आणि मध्यम टर्म गुंतवणूक हवी असेल तर ही बेस्ट आहे. त्याच्यानंतर आठवा आहे KisanVikasPatra. तुमचे पैसे 2 पट होणार, ते सुद्धा सरकारच्या हमीसह. त्याच्यानंतर कालावधी आहे 115 महिने. व्याजदर आहे 7.5%. रक्कम दुप्पट होईल ठराविक कालावधीत. लाँग टर्म गुंतवणूकदारांसाठी आणि शहरी आणि ग्रामीण भागांसाठी ही उत्तम आहे. त्याच्यानंतर आहे नववा SukanyaSamriddhiYojana. ही योजना आहे मुलींच्या भविष्यासाठी एकदम 100% आहे. मुलींचं वय हे 10 वर्षाखाली असलं पाहिजे. त्याच्यानंतर गुंतवणूक हे तुम्ही 250 ते 1.5 लाखाच्या प्रतिवर्ष तुम्ही करू शकता. कालावधी आहे त्याचा मुलगी 21 वर्षाची होईपर्यंत. याचा व्याज आहे तुम्हाला 8.2%. अगदी टॅक्स सूट आहे. ही योजना हे फक्त योजना नाही तर एक गिफ्ट आहे. तिच्या शिक्षण आणि लग्नासाठी या योजनेचा खूप फायदा आहे. त्याच्यानंतर दहावा आहे पोस्टऑफिस डिजिटल सेवा. आता पोस्टऑफिस ही डिजिटल सेवा झाली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही IPPB app वापरून तुम्ही पैसे पाठवून बिले भरू शकता. QR code, Aadhaar biometric आणि मोबाईल बँकिंगची सुविधा आहे. झिरो बॅलन्स खाती, QR पे, पोस्ट ऑफिस आता अगदी तुमच्या मोबाईलवरूनच तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या 10 पोस्ट ऑफिसच्या बेस्ट योजना आहेत.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.